माईक चालू आहे का तुझ्याकडं?
हा, बस.
Okay okay.
हा.
हा, चल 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 चल.
डन, चल.
मालकीन बाई, मला घेऊन ये ना मालकीन बाई.
आयु,
कॅमेरा रोल रोल, हा, ॲक्शन.
चला बसा इथं.
मालकीन बाई, मला एक तर इथं लई भ्या वाटत आहे. हा,
एवढं मी असताना तुम्ही कशाला घाबरताय पण?
अहो तुम्ही म्हणूनच भ्या वाटत आहे. अहो तुमचा बंगला कुठं, आमचं कोपाट कुठं? हा,
त्याला काही नाही होत. तुम्ही आवडले ना मला, आवडले तर आवडलेत मग.
अहो तसं नाही बाबा, आले का कोणाला काही आवडायला लागलं. अहो मालकीन बाई, तुम्ही पैसे देताय, पैशासाठी मी बी येतोय, पण चार लोकांनी बघितल्यावर मग परत.
तुम्ही असं बसा जरा.
हा,
चार लोक काय ते करीत नाहीत का? ते पण करतात.
अहो मस्त हाय मान्य आहे.
बस ना आता, हसा की आता जरा, बस की.
मग अहो कसं हसू, इथं कुणी बघितलं आडबाजूला आपल्याला कुणीच? हा, अहो कोण नाही बघत काय, तुमच्या बंगल्यावर अख्खं आहे ना मामा वास घेत लक्ष ठेवत असतोय.
कोण नाही बघत.
हा,
तुम्ही त्या मामाला एवढं काय घाबरताय? कामालाच आहे ना आमच्याकडं.
हाय कामाला आहे तुमच्याकडं, मस्त नोकर आहे, पण कसं आहे तुम्हाला नाही माहिती ते मामाचं अजून.
हा हा मग
हा?
बस ना आता, आता आपण भेटायला आलो ना, मग जरा नीट व्हा ना आता जरा.
बरं बरं, होतो होतो होतो.
हा आता कसं?
तुम्ही पैसे दिला एवढं, तुम्ही पैसे दिलेत म्हणून तुम्हाला, तुम्ही मला पैसे देऊन खुश केलंय, मी तुम्हाला खुश करतो ना.
हम्म.
हा, तुमचा एवढा मोठा बंगला आहे.
हा हा हा.
हा, मग एवढ्या बंगल्या मोठ्या बंगल्यात एखाद दोन अंधारातल्या खोल्या बी असत्या.
हम्म.
हा
एखाद दोन काय, खालचा अख्खा गाळा सगळा अंधारातच आहे.
हा का?
हा
मग त्याच गाळ्यात आपण भेटत जाऊ. फक्त ना ह्यो मामा नसल्यावर, मामा असला का गेटच्या आत पाऊल टाकता येत नाही मला.
हा. मामा नसल्यावर मामाला मग मी कुठेतरी रानात पाठवून देत जाईन कामाला, आणि तुम्ही येत जा की मग.
मामा नसला तसं. हा, मग मी येत जाई ना. नाही तर एक काम करा ना, मामाला आहे ना तुम्ही त्या बंगल्यावर कामाला ठेवू नका, त्याला काढून टाका.
हा ना. हा
हा हा, मामाला
असं म्हणताय तुम्ही? मग तुम्हाला आमच्या बंगल्यावर येता येईन का?
मग मला तुमच्या बंगल्यावर येता येईन. हा, असंच करा तुम्ही.
हम्म, बर चालतंय.
हा, त्या मामाला जोपर्यंत मामा गेटवर वॉचमॅन आहे ना तोवर आहे ना आमचं कुत्र्यागत हाले.
हा
हा?
मग एक काम करते मी, ह्यांना सांगून मामालाच काढून टाकायला लावते.
असं करता का?
हा हा.
आयला मग तसंच करा बरं का. बरं मालकीन बाई, मी जाऊ का आता? मला लईच भ्या वाटत आहे भाऊ, इकडे कोणी बघन लगेच.
लगेच जायचंय का तुम्हाला?
म्हणजे
लय घाई असते, तुम्ही येतात कशाला मग?
अहो ग्रामपंचायतीतलं हे काम पडल्यात, अख्ख्या गावातलं बल्ब गेल्यात, बल्ब बसवायचं काम मायाकच.
आलं का आता परत पंचायतीमध्ये? मी म्हणले ना सोडून द्यायचं पंचायत मधलं काम.
सोडली, तुम्ही सांगितले ना सोडली. मी पंचायत सोडितो, तुम्हाला धरितो. हा बरं आता चला ना, आता जाऊ ना.
चालतंय. हा
हा, जे आता जे काय आहे ना ते बंगल्याच्या आतच.
हा
हा, बंगल्यात गेल्यावरच. हा हा, चल येऊ, जायचं का?
बर. हा
चला मग.
काय व्हिडिओ काढत असता रे?
फेसबुकला टाक.